श्रीरामपूर शहर हद्दीतील अतिक्रमण काढण्याची पालिकेची मोहीम म्हणजे गरीब उद्ध्वस्त आणि श्रीमंत मस्त अशा पद्धतीनं चालू असून अनेक वर्षापासून व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकाला जर अतिक्रमणाच्या नावाखाली संपवण्याचा घाट कोणी घालत असेल तर राष्ट्रीय श्रीराम संघ त्यास रस्त्यावर उतरून विरोध करेल, असा इशारा राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांनी दिलाय. श्रीरामपूर नगरपालिकेची अतिक्रमण विरोधी मोहीम हा जिल्ह्यात सध्या चर्चेचा विषय होऊन बसलाय. 8 दिवसांपूर्वी व्यावसायिकांना पालिकेनं नोटीस दिल्यानंतर पालिका अतिक्रमण अधिकारी व कर्मचारी यांनी मंगळवारी अतिक्रमण निर्मूलन कार्यक्रम मोठ्या पोलीस फौजफाट्यासह 2 JCB घेऊन मोठ्या धडाक्यात बेलापूर रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात झाली. राजकारण्यांच्या भरवशावर अतिक्रमणित व्यावसायिक गाफील राहिले, पण पालिकेनं सकाळपासूनच पोलीस बंदोबस्तात मोहीम चालू केल्यानं व्यावसायिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालं. सकाळी 9 वाजता चालू झालेली मोहीम दुपारी 5 वाजेपर्यंत चालू होती. व्यापाऱ्यांचे प्रतिनिधित्व करत बुधवार 29 जानेवारी रोजी अतिक्रमण निर्मूलन विरोधात शहरातील व्यापाऱ्यांना घेऊन राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं पालिकेवर भव्य मोर्चा नेण्यात आला. त्याप्रसंगी सागर बेग हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की शहरात खूप इमारती अनधिकृत आहेत, त्याबाबत पालिका अधिकारी काही बोलायला तयार नाहीत. शिवाजी महाराज मार्गावर असलेली वेस्टर्न हाईट व सोनार गल्लीतील गोल्डन मार्केट या इमारती अनधिकृत असल्यानं पालिकेनं त्या निष्कासित करण्याबाबत संबंधितांना 2 नोटिसा व एक अंतिम नोटीस अशा एकूण 3 नोटिसा दिलेल्या आहेत. पण अद्यापर्यंत राजकीय दबावाखाली आजपर्यंत त्या अनधिकृत इमारती आजही तशाच उभ्या आहेत. काहींनी वेस्टर्न हाईट इमारतीबाबत आंदोलन उपोषण केलं, त्यांनाच हाताशी धरून अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांनी छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात त्याबाबत याचिका दाखल करून मोठी देवाणघेवाण करून हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा बनाव केलाय. हे सर्व सत्य लवकरच बाहेर येईल, पण गरीब व्यावसायिकांना पालिका अतिक्रमणाच्या नावाखाली जर त्रास देत असेल तर अशा व्यावसायिकांच्या मागे राष्ट्रीय श्रीराम संघाची ताकद वाढेल, अशी ग्वाही यावेळी सागर बेग यांनी व्यावसायिकांना दिली. पालिका हद्दीत अनधिकृत मदरसे, मशिदी आणि दर्गे यांची माहिती ही अधिकारात मागूनही पालिका ती देण्यास उत्सुक नसल्याचं सांगत बेग म्हणाले की अनधिकृत मदरसे, दर्ग्यावर पालिकेनं हातोडा मारण्याची धमक दाखवावी, अन्यथा आम्हाला ती कारवाई करावी लागेल, असा इशाराही बेग यांनी यावेळी महापालिकेला दिलाय. काही काळ पालिकेसमोर रास्ता रोकोसह निषेध सभा झाल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक अण्णा पटारे, सागर बेग, नितीन दिनकर, तिलक डुंगरवाल, नागेशभाई सावंत, दत्ताभाऊ खेमनर यांनी मुख्याधिकाऱ्यांशी सविस्तर चर्चा करून गरीब व्यावसायिकांना न्याय देण्याची मागणी केली. तर शहर विकासासाठी माझी या ठिकाणी पोस्टिंग झाली असून अतिक्रमणामुळे शहर विद्रूप होत असेल तर सर्वांनी त्याचं समर्थन न करता पालिकेला सहकार्य करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केले. रोखठोक पोलीस टाईम न्यूजसाठी प्रवीण साळवे, श्रीरामपूर. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.